आज आपण बट्ट्याचं पीठ नसतानाही फक्त गव्हाच्या पिठापासून आणि रव्यापासून बट्टे कशी बनवायची हे बघणार आहोत. बघा, दोन वाट्या मी बे याचं पीठ घेतलेलं आहे गव्हाचं, अर्धी वाटी त्यामध्ये जाडसर रवा टाकलेला आहे, थोडासा ओवा, मीठ आणि चिमूटभर खायचा सोडा टाकून घेतलेला आहे. व्यवस्थित त्याला एकत्र केलेला आहे आणि कडकडीत मोहन घातलेलं आहे मी तेलाचं, त्यामध्ये तुम्ही तुपाचंही घालू शकता. व्यवस्थित असं त्याला आपण मिक्स करून घ्यायचं आहे गरम याला. बघा, असा गोळा अशी मूठ बांधून घ्यायची आहे. असं मूठ झाली त्याचा मुटका तयार की समजायचं छान असे मोहन बसलेलं आहे त्याला. आता थोडं थोडं करून पाणी आपण घालून व्यवस्थित घट्टसर आपल्याला त्याला मळून घ्यायचं आहे. जितकं घट्ट बनवाल तितके छान बट्टी खुसखुशीत बनेल. बघा, एकदम घट्टसर मी पीठ बनवून घेतलेलं आहे त्याचं आणि असे माझे आठ गोळे तयार झालेले आहे. बघा, आता मी याला डायरेक्ट पाण्यात न वाफवता इडली पात्रामध्ये कसं वाफवायचं ते तुम्हाला सांगते. बघा, इडलीचं भांडं ग्रीस करून घेतलं आहे मी तेल लावून आणि आता खाली आपण जशी इडलीला पाणी टाकतो वाफवून वाफवण्यासाठी तसंच हे करायचं आहे. बघा, दोन पात्रामध्येच दोन याच्या प्लेटमध्येच माझे आठ गोळे लागून घेतलेले आहे लावून घेतलेले आहेत मी. छान असं आता आपण त्याला हे करून घ्यायचं आहे, स्टीम करायला ठेवायचं आहे. एकीकडे मी आता वरण बनवून घेते आहे बट्टीसोबत खाण्यासाठी. बघा, अद्रक लसूण कोथिंबीरीची मी पेस्ट केली होती, ती आपण जिरं वगैरे टाकून परतून घेतली आहे आणि त्यातच टोमॅटोची पेस्ट मी ॲड केलेली आहे. मंद आचेवर त्याला व्यवस्थित असं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. बघा, तेल सुटलेलं आहे. आता आपण सुके मसाले घालणार आहोत. आता मी व्यवस्थित त्याच्यामध्ये मसाले, गरम मसाला, लाल मिरची पावडर, हळद वगैरे टाकून घेतलेलं आहे. आणि आता आपण जे वाफवलेली डाळ होती तुरीची आणि मुगाची मिक्स, ती आपण घालून घेतली आहे. तुम्ही फक्त तुरीची डाळही घेऊ शकता. बघा, आता छान असं मी त्याला मिक्स करून घेतलेलं आहे आणि आवश्यकतेनुसार आपण पाणी टाकून घेणार आहोत त्यामध्ये. खूप छान असं आपलं वरणही तयार आहे. आता स्टीम हो झालेले आहे आपल्या बट्ट्या. आता आपण त्याला काढून घेणार आहोत. बघा, किती छान सहजरित्या हातामध्ये आली आहे ती बट्टीचा गोळा आणि जराही खरकटं लागलेलं नाही आहे त्याला. भांडं जशास तसं कोरं करकरीत दिसतंय. बघा, खूप इझी टेक्निक आहे ही बट्ट्या वाफवण्याची, नक्की ट्राय करत जा तुम्ही. बघा, आता झालेली आहे आपलं हे थंड. आता मी याचे चार काप करून घेणार आहे. तुम्ही हव्या त्या आकारात, तुम्हाला ज्या आकारात आवडतील तशा तुम्ही बट्ट्या करू शकता. मला थोडी घाई आहे त्यामुळे मी बघा हे हे करून घेतलेलं आहे. आता मी सगळ्या एक एक करून बट्ट्या बनवून घेत आहे. छान असं खूप लेअर झालेले आहेत त्या बट्टीला.
अगदी खुसखुशीत बनणार आहे. बघा एकीकडे आपलं वरण तयार झालेलं आहे, कड आलेला आहे त्याला, किती छान तर्री आलेली बघा. आता आपण थोडं थोडं करून त्या बट्ट्या तळून घेणार आहोत. आता हे बाजूला ठेवते आहे मी वरण करून, कोथिंबीर वगैरे घालून सगळं व्यवस्थित करून त्याला आपण एका साईडला ठेवणार आहोत. आता मी झाकण ठेवून साईडला ठेवते आहे. तेल गरम करून झालं आहे आपलं. आता आपण त्यामध्ये बट्ट्या जे कापून घेतल्या होत्या त्या थोड्या थोड्या करून तळून घेणार आहोत. व्यवस्थित असे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला तळायच्या आहे त्या. बघा किती छान कलर आला आहे, अगदी खुसखुशीत बनतात या बट्ट्या, नक्की ट्राय करा. बघा रेडी आहे आपल्या फक्त गव्हाचं पीठ आणि रव्यापासून बट्ट्या. आता या बाजरीच्या खारवड्या मला आईने दिलेल्या होत्या, त्याही मी यामध्ये तळून घेणार आहे. थोडंसं तेल उरलेलं आहे, याही तळल्यानंतर खूप छान लागतात. उन्हाळी वाळवणीचा पदार्थ आहे हा. बघा आता व्यवस्थित मी तयार करून घेतलेला आहे आणि एकीकडे आपलं बट्टीचं ताट लावून घेतलेलं.